हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. माझा आवाज खराब येणार आहे, कारण अजूनही माझा घसा म्हणजे खराब आहे, आवाज खराबच येतो आहे, खोकला अजून गेला नाही माझा, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या, म्हणजे आवाज खूप खराब येणार आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. बऱ्याच मैत्रिणी माझ्या मार्गशीर्षचे गुरुवार करत असतील, तर तुम्हाला सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात भरभराट हो, तुमच्या घरात सुख समृद्धी येवो, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, हीच मी प्रार्थना करते. तर माझाही गुरुवार आहे आज, तर तीच पूजा मी करते आहे, तर ती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर सगळ्यात आधी मी इथे कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलं. स्वस्तिक काढल्यानंतर आता मी पाट ठेवून मांडणी करते आणि त्यानंतर त्यावर मी दुसरा पाट ठेवला. म्हणजे तुम्ही जर एक पाट ठेवला तरी देखील चालेल, तसं काही नाही, पण मी दोन पाट ठेवले. तर आता इथे कापड वगैरे ठेवून मी मांडणी करते. तर आता सगळ्यात आधी मी दिवा प्रज्वलित करते, कारण आपल्याला माहिती आहे की कुठल्याही पूजेची आपण तयारी करतो त्यावेळेला आपण दीप प्रज्वलित करतो, अग्नीच्या साक्षीनेच आपण देवाची पूजा करत असतो. तर तेच मी आता करून घेते. फक्त म्हणजे असं झालं की गंमत हीच झाली की म्हणजे नेमकं आज गुरुवार आहे आणि मला जास्त काही करता आलं नाही. एकदम साधी सोपी पूजा करावी लागते, कारण तब्येत बरी नसल्यामुळे साडी मला घालता आली नाही. तर म्हटलं चला साध्या सोप्या पद्धतीने का होईना आपण तेवढं करून घेऊ, गुरुवार तर करावाच लागेल, कारण माझे हे लग्न आधीपासूनचे व्रत आहे, तर त्यामुळे ते आपल्याला रेग्युलर करावेच लागतात. संध्याकाळी माझा खिरीचा नैवेद्य होणार आहे देवीसाठी, पण आता सध्या तात्पुरतं नैवेद्य दाखवायचा म्हणून मी दूध साखरेचाच दाखवते आहे. तर मागच्या वर्षीचा जो माझा मुखवटा होता तर तो साधा होता अगदी, तर हा मुखवटा खूप छान आहे. तर हा मुखवटा मी म्हणजे पूर्ण मोत्यांचा आणला, भरीव आणला, तो एकदम साधा होता. देवी आईचा मुखवटा मी घालायचा प्रयत्न करते आहे, पण गंमत अशी झाली ना की म्हणजे माझा जो मागचा मुखवटा होता आधीचा, तर तो मोठा होता आणि झालं असं की हा खूप छोटा झाला, माझ्या ते लक्षातच नाही आलं. आणि नारळ पण मोठा आहे, तर आता गंमत अशी होते की म्हणजे तो नारळापेक्षा मुखवटा छोटा झालेला आहे, तर ते मागून नारळ दिसतो आहे आणि मुखवटा छोटा दिसतो आहे. आता नेक्स्ट टाईम घेताना मला मोठाच मुखवटा घ्यावा लागेल.
वेणीसुद्धा मला देवी आईला आणायची होती, पण मला वेणी इथे मिळालीच नाही जवळ कुठे. तर त्यामुळे मी असं म्हणजे देवी आईच्या डोक्यावर असे फुलं ठेवून म्हणजे वेणीसारखं करून घेतले. सगळ्यात आधी मी गणपतीचा अभिषेक करून घेतला. गणपतीचा अभिषेक करताना ओम ओम गण गणपतये नमः असा 11 वेळा म्हणत मी अभिषेक केला. आणि त्यानंतर महालक्ष्मीचा अभिषेक करून घेतला. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः 11 वेळा म्हणत म्हणत मी अभिषेक केला. तसं तर सकाळी देवपूजा झाली होती माझी, पण कसं असतं, आपण जेव्हा अशी पूजेची मांडणी करतो तर त्यावेळेला परत एकदा अभिषेक करणं गरजेचं असतं. आणि कुठल्याही पूजेची सुरुवात आपली गणपती बाप्पा यांचा अभिषेक करूनच होते, त्यांची मांडणी आपल्याला करावीच लागते. तर अशी माझी पूजा झाली अगदी साध्या सोप्या पद्धतीने. खूप काही करायचं होतं पण राहूनच गेलं. आणि मागच्या वर्षीसुद्धा असं झालं ना की म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा माझे मार्गशीर्षचे गुरुवार होते तर त्यावेळेलासुद्धा मला आठवतं आहे, त्यावेळेलासुद्धा काय झालं होतं म्हणजे मी स्वतःचा फ्लॅट घेतला होता आणि फ्लॅट घेतल्यानंतर शिफ्टिंग केली, म्हणजे शिफ्टिंग याच दरम्यान माझी झाली होती मार्गशीर्षच्या वेळेला. तर त्यामुळे असं झालं की त्यावेळेलासुद्धा माझा पहिला गुरुवार होता, तर मला जास्त काही करता आलं नाही. पहिला व्हिडिओ मी तोच केला होता. पहिला व्हिडिओ माझा हाच होता मार्गशीर्ष महिन्यातला माझ्या पहिल्या गुरुवारची पूजा, तर तोच व्हिडिओ मी केला होता. तर तेव्हा पण असं म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा झाली होती, मला जास्त काहीच करता आलं नाही, घरात सगळा पसारा होता. आणि आताही तसंच झालं. इथे म्हणजे शिफ्टिंग झाली, त्यानंतर मी नाशिकला गेले आणि तिथून आल्यावर परत हे सगळं मला आवरावं लागलं. त्यामुळे म्हणजे असं झालं ना की म्हणजे परत तसंच झालं. पण बघू आता या गुरुवारी असं झालं, पण पुढच्या गुरुवारपासून देवी आईसाठी व्यवस्थित पूजा करेल मी. आता एकदम साधी झाली, कारण कसं असतं ना, आपण म्हणजे नेहमी पूजा करतो पण ती अगदी साधी असते. आपण देवी आईची रोज पूजा करत असतो, पण जेव्हा आपण असं काहीतरी म्हणजे मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला गेला आहे, या महिन्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे या महिन्यात आपण ज्या काही सेवा केल्या त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं.
तर अशा साध्या सोप्या पद्धतीने माझी पूजा झालेली आहे गुरुवारची. अगदी साधी होती, म्हणजे तुम्ही करता तसंच मी पण करते. नेहमी मी तुम्हाला सांगत असते की हे करा ते करा, काहीतरी सेवा करा, उपवास करा, पूजा अर्चना करा. तर मी तुम्हाला एक म्हणजे शेअर केलं की म्हणजे मी कशा पद्धतीने पूजा करते, तर एवढंच मला शेअर करायचं होतं. तर नैवेद्य आता सध्या मी दुधाचाच ठेवला, म्हणजे संध्याकाळी मग मी आता नैवेद्य करणार आहे देवी आईला. आता सध्या दुधाचाच दाखवला. तर कसं असतं ना की आपण अशा छान साध्या सोप्या पद्धतीने जेव्हा पूजा करतो तर मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. आपण नेहमी अशी पूजा करत नाही, पण ज्या वेळेला आपण असं करतो तर त्यावेळेला आपल्याला खूप छान वाटतं आणि देवीलाही छान वाटतं. आणि माझा आवाज इतका खराब येतो तरीसुद्धा तुम्ही मला समजून घेता, त्याबद्दल म्हणजे मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे. पण म्हणजे खूप प्रयत्न करते मी, दवाखान्यात पण जाऊन आले, पण काय माहिती माझा घसा म्हणजे आवाजच निघत नाही, घसा खूप बसलेला आहे. तर असं आपले व्हिडिओ पण गरजेचे आहेत, नाही तर मग असं होईल की भावना मध्ये आता व्हिडिओ करतच नाही कंटिन्यू. कारण सुरुवातीला जेव्हा मी चॅनल स्टार्ट केलं होतं तर त्यावेळेला माझं असंच झालं होतं, म्हणजे माझे 4-4 5-5 दिवसाआड व्हिडिओ यायचे. तर बऱ्याच म्हणजे ताईंनी कमेंट केली होती, तर त्यांना असं वाटत होतं, बऱ्याच ताईंना असं वाटायचं की म्हणजे भावना म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ करत नाही, तर कंटिन्यू व्हिडिओ करायला पाहिजे. तर म्हणून मी आता डेली व्हिडिओ करते. तर माझा आवाज खराब असून तुम्ही माझा व्हिडिओ बघताय म्हणजे, तर मला त्याचंच समाधान वाटतं. म्हणजे तुम्ही मला एवढं प्रेम देता आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत असतात आणि मला समजून घेतात. साडीच घालणार होती मी, तुम्ही आता म्हणत असणार की ड्रेस घातला पूजेच्या वेळेला, पण खूप कंडिशन खराब आहे, म्हणजे काहीच मला सुचत नाही. एकतर म्हणजे खूप धावपळ झाली एवढ्या दिवसात, माझी शिफ्टिंग झालं, त्यानंतर मी परत नाशिकला गेले आणि परत आता आले, आता सगळं आवरावर झाले, तर म्हणजे माझी तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे साडी घालणं मला शक्य नव्हतं, म्हणून मग मी ड्रेसच घातला. आणि तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.